आज आपण बिना भाजणीचे अगदी झटपट घरातील उपलब्ध मिश्र पिठं वापरून मस्त खमंग खुसखुशीत कोंबडी वडे बनवणार आहोत. हे वडे chicken रश्श्यासोबत खूपच मस्त लागतात. या chicken रश्श्याच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर बनवूया मालवणी कोंबडी वडे. त्यासाठी एक मसाला बनवूया. गॅसवर पॅन ठेवलाय, यात एक चमचा धने, एक चमचा बडीशोप, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मेथी, सात आठ काळा मिरी घालून एखादा मिनिट भाजून घेऊ. खूप जास्त भाजायचं नाही, हलकासा सुगंध आला की गॅस बंद करायचा. आता हे थंड करून मिक्सरला याची पावडर करून घेऊ. तर पहा, मस्त खमंग कोंबडी वड्याचा मसाला तयार झाला. आता एका मोठ्या भांड्यात घेऊया दोन वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा. तुम्ही पिठांचं प्रमाण आवश्यकतेनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद आणि तयार केलेला सगळा मसाला घालूया. या मसाल्यामुळेच कोंबडी वड्यांना छान चव येते. याला चांगलं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये घालायचंय गरम पाणी. तर दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्याच वाटीने दोन वाटी गरम पाणी घालायचं. यात थोडं थोडं पाणी घालून मिक्स करू. पाणी गरम आहे म्हणून चमच्याने सुरुवातीला मिक्स करू. तर इथे मी सगळं दोन वाटी गरम पाणी घातलं. आता हे हाताला सोसवेल असं झालं की हाताने चांगलं मळून घ्यायचं. अगदीच गरज वाटली तर गार पाण्यात हात बुडवून पीठ मळून घेऊ शकता, पण खूप जास्त सैल पीठ करू नका. तर इथे मी पीठ मळून घेतलं, साधारण दोन तीन चमचे पाणी मला लागलं. तर पहा, खूप घट्ट नाही, थोडंसं मऊ पीठ भिजवलंय, कारण यात आपण रवा घातलाय म्हणून असं थोडंसं सैल पीठ भिजवायचं. आता याला झाकून पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवूयात, म्हणजे यातील रवाही छान भिजेल. तर पहा, साधारण वीस मिनिटांनी पीठ छान भिजलंय, यातील रवाही छान भिजलाय. याला एकदा मळून घेऊ आणि याचे वडे करून घेऊ. आता तुम्हाला ज्या साईजचे वडे पाहिजे त्यानुसार पिठाचे गोळे करून घ्या. आता वडे थापून घेऊ. त्यासाठी इथे मी ऑडीचा इकोबेक पेपर घेतलाय. तुम्ही बटर पेपर किंवा प्लास्टिक बॅग वापरू शकता किंवा केळीचं पान वापरलं तरी चालेल. याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे वडा थापल्यावर सहज निघतो. याच्यावर पिठाचा गोळा ठेवायचा आणि याला थापून घ्यायचं. वडे खूप जाड थापायचे नाही किंवा पातळही थापायचे नाही, मध्यम वडे थापून घ्या. पीठ हाताला चिकटतंय असं वाटलं तर बोटांना तेल लावून घ्या. पीठ असं पाहिजे की थापताना पीठ पटपट सरकलं पाहिजे, म्हणजे वडा व्यवस्थित थापता येतो. तर पहा, वडा थापून झालाय. आता वडे थापण्याची दुसरी पद्धत दाखवते.
पेपरला थोडंसं तेल लावून यावर पिठाचा गोळा ठेवायचा व दुसरा पेपर यावर ठेवून एखाद्या प्लेटने असं हलकसं दाबायचं, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. वरचा पेपर काढून घ्यायचा. बघा वडा थापून झालाय. वड्याच्या मधोमध असा होल करायचा. तयार झाला भोकाचा वडा. आहे ना सोपी पद्धत? दोन्हीपैकी कोणतीही पद्धत वापरून तुम्ही vade थापून घेऊ शकता. आता vade तळून घेऊ. vade तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय. तेल मध्यम गरम असावं. पिठाचा गोळा टाकला की असं बबल्स येऊन पटकन गोळा वर आला पण करपला नाही, याचा अर्थ तेल मध्यम गरम झालंय. vade तळायला सोडू. तर पहा, वडा हातावर घेऊन दुसऱ्या हाताने अलगद पेपर काढून घेतला आणि जी बाजू आपण पेपरवर थापून घेतली होती ती बाजू तेलात सोडायची. सुरुवातीला गॅस मध्यम ठेवायचा. झाऱ्याने असं हलकसं प्रेस करत तेल यावर टाकायचं. पहा वडा कसा टम्म फुगतोय. वडा एका बाजूने तांबूस तळला गेला की वडा उलटून दुसऱ्या बाजूने मंद आचेवर तळायचा. तर पहा दोन्ही बाजूनी वडा छान खरपूस तळून झालाय. वडा काढून घेऊ. अशाच पद्धतीने भोकाचा वडाही तळून घेऊ. गॅस मध्यम ठेवायचा. वड्यावर तेल टाकायचं. एक बाजू खरपूस तळली गेली की वडा उलटा करून कमी गॅसवर तळून घ्यायचा. तर पहा वडा किती छान टम्म फुगलाय. अशा प्रकारे सर्व kombdi vade तळून घेऊ. तयार झाले बिना भाजणीचे मस्त खमंग खुसखुशीत गरमागरम मालवणी kombdi vade. Chicken रश्श्यासोबत अतिशय चविष्ट हे vade लागतात. आज आमच्याकडे मस्त गरमागरम kombdi vade, झणझणीत chicken रस्सा भात असा बेत आहे. हा chicken रस्सा कसा बनवायचा याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, एकदा नक्की चेक करा. आजची कोंबडी वड्याची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.